अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराड धनंजय मुंडे याच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना, आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला 36 लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळवून देतो, त्यापोटी आम्हाला 8-8 लाख रुपये तुम्ही द्या. 8 लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळचा माणूस असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो, अशा दिशेने आमच्याकडून त्याने फसवणूक करून 140 लोकांचे त्याने 8-8 लोकांप्रमाणे 8-8 लाखाप्रमाणे त्याने पैसे जमा करायला सांगितलं, गोळा करायला लागलं.
बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडचणीत सापडलेल्या वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर आता त्याचे नवनवे कारनामे समोर येत आहेत. हा तोच फोटो आहे ज्यात जितेंद्र पालवे हा पैसे मोजून घेताना दिसत असल्याचा दावा तक्रारदारांकडून करण्यात आलाय. बीडमधील शेतकऱ्यांची 11 कोटींची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वाल्मिक कराडनं त्याच्या सहकाऱ्यांसह सोलापूरसह राज्यातील ऊस तोडणी यंत्रमालकांना गंडा घातल्याचा आरोप केला जातोय. पंढरपूर इथले शेतकरी दिलीप नागणे यांनी हा आरोप केलाय. त्यामुळे आधीच सरपंचाच्या हत्येप्रकरणी अडचणीत सापडलेल्या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांच्याही अडचणी वाढण्याची शक्यता आहे. याबाबत काल रात्री उशिरा पंढरपूर परिसरातील फसवणूक झालेल्या 19 मशीन मालक शेतकऱ्यांचे जबाब पोलिसांनी नोंदवून घेतलेत आणि त्यांच्याकडनं तक्रार अर्जही दाखल करून घेतलेत. हार्वेस्टिंग मशीनच्या द्वारे ऊस तोडणीचं काम करणाऱ्या राज्यातील जवळपास 140 शेतकऱ्यांना 36 लाखांचं अनुदान मिळवून देतो असं म्हणून वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांनी प्रत्येकी 8 लाख रुपये देण्यास त्यांना सांगितलं होतं. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे हे आपले निकटवर्तीय असून आम्ही तुम्हाला हे अनुदान मिळवून देतो असं सांगत या सर्वच 140 जणांकडनं प्रत्येकी 8 लाख रुपये घेतल्याची तक्रार शेतकऱ्यांची आहे. धनंजय मुंडे यांची वाल्मिक कराडनं सह्याद्री अतिथीगृहावर भेट घडवून आणल्याचा गौप्यस्फोटही या तक्रारदारांनी केलाय. यावेळी मुंडेंनीही आश्वासन दिल्याचा दावा शेतकरी करतायत. एका हॉटेलमध्ये पैसे मोजून देतानाचा फोटो आणि मुंडे यांच्या भेटीचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातल्या एका फोटोमध्ये जितेंद्र पालवे हा पैसे मोजून घेताना दिसत असल्याचा दावा तक्रारदारांचा आहे. हा तोच जितेंद्र पालवे आहे जो वाल्मिक कराडचा सहकारी आहे.
माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे, राहणार उपरी, तालुका पंढरपूर. माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन, ऊस तोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी. आणि <clears throat> अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना, आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला 36 लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळवून देतो, त्यापोटी आम्हाला 8-8 लाख रुपये तुम्ही द्या. 8 लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळचा माणूस असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो अशा दिशेनं आमच्याकडून त्याने फसवणूक करून 140 लोकांचे त्याने 8-8 लोकांप्रमाणे 8-8 लाखाप्रमाणे त्याने पैसे जमा करायला सांगितलं, गोळा करायला लावलं. आणि आमच्या घरी उपरीला आमची नर्सरी आहे, नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले, 140 लोकांचे पैसे गोळा केले. आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले, रोख पैसे द्या, ऑनलाईन आम्हाला चालणार नाही. आम्ही पूर्ण दोघा चौघांनी पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांच्या अतिथीगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले. मग त्यानंतर आम्ही म्हणलं अनुदान कधी येतं कधी येते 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 म्हणून असं त्याने बरेच दिवस आम्हाला 1 महिना 2 महिने चालवले. 2-3 महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आम्हाला अनुदान काय आम्हाला मिळत नाही, आमचे पैसे परत द्या. मग असं म्हणल्यानंतर आम्हाला म्हणलं या बीडला. आम्ही बीडला गेलो. बीडला गेल्यानंतर आम्ही सगळे एकत्र गेलो, 140 लोकं गेलो. गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे माधुरचे म्हणले आणि आमच्या लोकांना हानमार करायला आणि हानमारल्यामुळे आम्ही त्यांच्या हानमारीच्या भीतीप्रमाणे भीतीपोटी आम्ही निघून पळून आलो. आम्हाला एवढीच आता अपेक्षा आमची की आमचे पैसे परत मिळावा, एवढीच आमची विनंती आहे. एक ही ह्या वर्षीच आहे आत्ता एक 8 महिने झाले, 8 महिने पैसे देऊन 8 महिने झाले.
तुम्ही काय तक्रार बिक्रार केली पोलिसात?
नाही, तक्रार काय केली नाही. त्याच्या भीतीपोटी आम्ही तक्रार कुठे केली नाही आणि आमची तक्रार काय कोणी घेतली नाही.
दरम्यान पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक शिरीष हुंबे यांनी श्रीकांत नागणे, दिलीप नागणे यांच्यासह 19 जणांचे जबाब काल रात्री उशिरा नोंदवले आहेत. या सर्वांचे तक्रार अर्ज देखील पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल आहेत. येत्या 2 दिवसात सर्व पुरावे सादर करण्याच्या सूचना पोलिसांनी शेतकऱ्यांना दिल्यात. सर्व पुरावे आणि तथ्य समोर आल्यानंतर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या भेटीचे व्हिडिओ आणि फोटो सध्या व्हायरल झालेत आणि पैसे देतानाचा एक फोटोही समोर आलाय. यातील तथ्य तपासून पुढील 2 दिवसात वाल्मिक कराड आणि जितेंद्र पालवे, नामदेव सानप यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.
आज दिलीप रामचंद्र नागणे राहणार उपरी यांचा माझ्याकडे अर्ज आलेला आहे. त्या अर्जात त्यांनी सांगितले की वाल्मिक कराड, त्याच्यानंतर जितेंद्र पालवे आणि नामदेव सानप यांनी ऊस कापणीचं जे हार्वेस्टर आहे ते हार्वेस्टर खरेदी करण्यासाठी अनुदान मिळवून देतो असं म्हणून 140 लोकांकडून प्रत्येकी 8 लाख याप्रमाणे त्यांनी रुपये घेतलेले आहेत. ते सगळे पैसे त्यांनी एका ठिकाणी या ठिकाणी जमा केले त्यांच्या गावी उपरी या ठिकाणी जमा केले आणि एकत्रित घेऊन ते मुंबईला अतिथीगृह आहे, सह्याद्री अतिथीगृह, या ठिकाणी त्यांनी पैसे दिल्याचा अर्जात उल्लेख आहे. आता या घटनेचं घटनास्थळ हे पैसे देण्याचं घटनास्थळ हे मुंबई आहे, त्याच्यामुळं आणि आमच्याकडे प्रथम त्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि हा गुन्हा आहे एक म्हणजे मोठा आहे, 1 करोडपेक्षा जास्तीचा आहे, त्यामुळे 420 सारखा गुन्हा यामध्ये होऊ शकतो जर समजा त्यांनी पुरावे आमच्याकडे दिले तर. आम्ही त्यांना विचारलेलं आहे की तुमच्याकडे काही पुरावे आहेत काय? सध्या त्यांच्याकडे काही पुरावे नाहीत. त्यांनी जर पुरावे सादर केले, आम्ही आधी चौकशी करू तिची, पुरावे सादर केले तर ते सगळे पुरावे यामध्ये घेऊ, आमच्या वरिष्ठांना ते अर्ज पाठवू आणि त्यांनी जर मंजुरी दिली त्याला गुन्हा दाखल करायची तर या ठिकाणी गुन्हा दाखल केला जाईल आणि गुन्हा दाखल करून संबंधित पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी यांनी पैशाचा व्यवहार केलेला आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवला जाईल.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालणार नसल्याचं अजित पवार म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SIT, त्याच्यामध्ये CID, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या तीन चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या तीन एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
सरपंचाच्या हत्येप्रकरणी चर्चेत आलेल्या वाल्मिक कराडचं पुन्हा शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणामध्ये नाव समोर येत आहे. आता याही प्रकरणाच्या चौकशीतून सत्य बाहेर येईलच, मात्र या संपूर्ण प्रकरणामुळे वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. Ashwini Jadhav Kedari, bureau report.